नमस्कार मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत रांगेतील स्थान आणि त्यावरची उदाहरणे. बघा, रांग म्हणजे ओळ, त्याला आपण क्यू असं म्हणतोय. तर त्याच्यामध्ये किती विद्यार्थी आहेत, एकूण विद्यार्थी किती, किंवा त्याचा एखाद्या विद्यार्थी ठराविक विद्यार्थ्याचा क्रमांक कितवा येतो, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेसाठी विचारले जातात आणि त्याच्यातलीच काही उदाहरणं आज आपण पाहणार आहोत. पहिलं उदाहरण पाहूया. एका रांगेमध्ये राहुलच्या समोर तेरा व मागे आठ विद्यार्थी आहेत, तर रांगेत एकूण विद्यार्थी किती? समजा एक ओळ आहे ज्याच्यामध्ये राहुल आणि त्याचे मित्र उभे राहिलेले आहेत. ठीक आहे, अशी ही लाईन समजूया आपण. इथं आपण राहुलला पकडलं, ठीक आहे, हा राहुल आहे, त्यासाठी आपण आर लिहूया. त्याच्या समोर जे विद्यार्थी आहेत ते एकूण किती आहेत? तेरा विद्यार्थी आहेत. थोडंसं आपण इथे इंग्लिशमध्ये मराठीत झालंय, तेरा विद्यार्थी आहेत आणि याच्या पाठीमागे आठ विद्यार्थी. आपल्याला विचारलंय की एकूण विद्यार्थी ओळीमध्ये उभे असलेले किती आहेत. फार सोपं आहे बघा, तेरा हे राहुल एक चौदा आणि हे आठ विद्यार्थी. याची जर आपण बेरीज केली, बघा एक आहेत समोरचे तेरा विद्यार्थी, राहुलला पकडावं लागणार आहे, पण राहुलचा नंबर चौदावा असणार. राहुलच्या समोर तेरा आहेत, पाठीमागे आठ आहे, म्हणजे राहुल सुद्धा त्याच्यापैकीच एक आहे. हा राहुल एक पकडला आणि हे आठ विद्यार्थी पकडले. यांची जर बेरीज आपण केली, आठ आणि एक नऊ, नऊ तीन बारा, आठला एक बावीस. ठीक आहे, तर उत्तर आपल्याला येणार आहे बावीस. तर ओळीमध्ये किंवा रांगेमध्ये एकूण विद्यार्थी बावीस आहेत असं आपल्याला सहजपणे काढता येते, काही अवघड नाहीये. फक्त समोर ही लाईन तुम्ही आखू शकताय आणि ते गणित सोडवू शकताय, किंवा मग दिलेल्या संख्येची बेरीज करायची आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचा, असं आपण करू शकतो. या ठिकाणी आपण दुसरं उदाहरण पाहूया. एका मैदानावर जितक्या रांगा आहेत तितकेच विद्यार्थी प्रत्येक रांगेत आहेत. त्यापैकी एका रांगेत नेहाच्या समोर सहा विद्यार्थी व मागे बारा विद्यार्थी आहेत, तर मैदानावरील एकूण विद्यार्थी किती? या ठिकाणी आपल्याला एकाच ओळीतील सर्व विद्यार्थी विचारलेले नाहीयेत, तर मैदानावर असलेले सगळे विद्यार्थी विचारलेले आहेत. पहिल्यांदा काय करावं लागेल बघा आपल्याला, की हा नेहा ज्या लाईन मध्ये उभी आहे, ठीक आहे, नेहा ज्या ओळीमध्ये उभी आहे त्या ओळीमध्ये किती विद्यार्थी आहेत हे आपल्याला शोधून घ्यावं लागेल. बघा, नेहा समजा या लाईन मध्ये उभी आहे, इथं नेहाच्या समोर सहा विद्यार्थी आहेत. ठीक आहे, नेहासाठी आपण एन लिहूया. नेहाच्या समोर सहा विद्यार्थी आहेत, पाठीमागे बारा विद्यार्थी आहेत. तर एका ओळीमध्ये म्हणजे नेहाच्या एका ओळीमध्ये किती विद्यार्थी होतील याची बेरीज करूया आपण. ठीक आहे, बघा सहा आणि एक सात, सात आणि बारा एकोणीस होतं.
म्हणजे एका ओळीमध्ये किती विद्यार्थी झाले? एकोणीस. प्रश्न काय बघा, मैदानावर जितक्या रांगा आहेत तितकेच विद्यार्थी प्रत्येक रांगेत आहेत. म्हणजे एका रांगेमध्ये एकोणीस विद्यार्थी आहेत, याचा अर्थ रांगा सुद्धा किती असणार आहेत? एकोणीस. जितक्या रांगा तितकेच विद्यार्थी प्रत्येक रांगेत आहेत. म्हणजे एक, एका रांगेमध्ये किती विद्यार्थी? एकोणीस. आणि एकूण रांगा सुद्धा किती असणार आहेत? साहजिकच जितके विद्यार्थी एका रांगेत आहेत तितक्याच एकूण रांगा सांगितलेल्या आहेत. म्हणजे एकूण रांगा झाल्या एकोणीस. आणि आपल्याला विचारलंय काय? मैदानावरील एकूण विद्यार्थी, सगळे विद्यार्थी. साहजिकच तुम्ही एकोणीस गुणिले एकोणीस करू शकताय, ठीक आहे, किंवा एकोणीसचा वर्ग जरी आपण लिहिला सरळ सरळ तरी सुद्धा आपल्याला उत्तर आपलं भेटणार आहे, जे की आहे तीनशे एकसष्ट. ठीक आहे, तर अशा प्रकारचे उदाहरण आपल्याला या परीक्षेसाठी विचारले जातात. कुठल्याही शालेय स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला याचा शंभर टक्के उपयोग होतोय. तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर पेजला नोटिफिकेशन चालू करून ठेवा. आणि आपल्याकडे शालेय स्पर्धा परीक्षेचे क्लासेस सुद्धा घेतले जातात, त्याची माहिती मी तुम्हाला फळ्यावरती लिहून देतोय. जर कोणी इच्छुक असेल विद्यार्थी तर ऍडमिशनसाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. Thank you.